Bigg Boss सारख्या ग्लॅमरस शो मध्ये एक सामान्य व्यक्तीही जाऊ शकतो आणि सेलिब्रिटींच्या गर्दीत शेवटपर्यंत टिकू सुद्धा शकतो, हे सूरज चव्हाणनं दाखवून दिलंय. Bigg Boss Marathi season 5 चा स्पर्धक म्हणून सूरज घरात आला आणि तो ग्रँड फिनालेच्या अगदी जवळही पोहोचलाय. अतिशय साधा गावातून आलेल्या सूरजला महाराष्ट्रातील लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलंय. सूरज जरी आता प्रसिद्धीच्या झोतात आला असला तरी त्याचं वैयक्तिक आयुष्य खूप खडतर राहिले. बालपणीच डोक्यावरून आई वडिलांचं छत्र हरपल्याने सूरजने आयुष्यभर गरिबीचे चटके सोसले. मात्र आता याच सूरजसाठी बिग बॉस मधील त्याचे अत्यंत जवळचे स्पर्धक पंढरीनाथ कांबळेंनी मोठा निर्णय घेतलाय. पंढरीनाथ उर्फ पॅडी दादांनी घराबाहेर पडल्यानंतर आयुष्यभरासाठी सूरजचं पालकत्व सांभाळण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. त्याचे झाले असे की बिग बॉस मराठीचा खेळ आता अगदी अंतिम टप्प्यावर येऊन ठेपलाय. येत्या 6 ऑक्टोबरला bigg boss Marathi grand finale होणार आहे. त्याआधी 9व्या आठवड्याचा एलिमिनेशन राऊंड पार पडला. या एलिमिनेशन टास्क मध्ये paddy कांबळेंना सर्वात कमी मते मिळाल्याने त्यांना घराचा निरोप घ्यावा लागला. घास तोंडाशी आला असताना हा शो हातचा गेल्याने त्यांना खूप वाईट वाटलं. paddy kamble हे सुरुवातीपासूनच टीम बी मध्ये होते, त्यामुळे त्यांच्या अंकिता वालावलकर, suraj chavan, धनंजय पवार यांच्याशी अगदी घट्ट मैत्री झालेली. त्यातही सूरज सोबत त्यांचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले होते. त्यांनी सूरजला स्वतःच्या मुलासारखा आधार दिला. सूरजला लिहिता वाचता येत नसल्याने नेहमी paddy दादा त्याच्यासाठी आलेल्या गोष्टी वाचून दाखवायचे, त्याला टास्क समजून सांगण्यात मदत करायचे. सूरजही paddy दादांना आपल्या खूप जवळचा मानायचा. बिग बॉसच्या घरात कुठेही सूरज आणि paddy दादाची जोडी एकत्र दिसायची. शेवटी शेवटी काही गोष्टींमुळे paddy आणि सूरज मध्ये छोटे मोठे वाद झाले खरे, पण paddy कांबळेंनी सूरजला पाठिंबा देणे मात्र सोडले नाही. मात्र paddy kamble आणि सूरज चव्हाणची सोबत शोच्या 9व्या आठवड्यापर्यंतच राहिली, कारण ग्रँड फिनाले पूर्वी 9व्या आठवड्यात paddy kamble एलिमिनेट झाले. जेव्हा त्यांनी या घराचा निरोप घेतला तेव्हा सूरजला खूप एकटे वाटले. जाते वेळी सूरज त्यांना मिठी मारून खूप भावुकही झालेला पाहायला मिळाला. शिवाय जाता जाता पॅडींनी त्यांच्या खात्यात असलेले म्युच्युअल फंड्सचे कॉइन सुद्धा सूरजलाच दिले. याबरोबरच त्यांनी एका मोठ्या निर्णयाची घोषणा केली. घरातून बाहेर पडत असताना paddy म्हणाले की मी माझ्या कॉइनचा नॉमिनी सूरज चव्हाणला करतोय, तो सगळ्या गोष्टींचा नॉमिनी असेल आणि फक्त इथेच नाही तर मी त्याचं पालकत्व आता आयुष्यभरासाठी घेतलंय. नेहमी आई वडिलांची उणीव जाणवणाऱ्या सूरज चव्हाणसाठी एवढी मोठी घोषणा केल्याने पंढरीनाथ कांबळेंचं खूप कौतुक होतंय. त्यांचे चाहते paddy kamble माणूस म्हणून किती छान आहेत याबद्दल भरभरून बोलत आहेत. paddy दादांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून कळवा. असेच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Azad Marathi चॅनलला.